या तिघांना अगोदर बेशुद्ध केलं, त्यानंतर JCBने खड्डा खांदून त्यांना जिवंत पुरलं. पण नंतर मनामध्ये संशय झाला, ते वाचले तर आपली मोठी पंचायत होईल, म्हणून खड्ड्यामधून त्यांना पुन्हा बाहेर काढलं, त्यांचा गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर पुन्हा JCBच्या साहाय्याने त्यांना खड्ड्यामध्ये पुरलं. या मुलांचे वडील आणि या महिलेचे पती मोठे फॉरेस्ट ऑफिसर, तरी देखील ते आपल्या पत्नी आणि मुलांना वाचू शकले नाही. ज्याने हे भयंकर कृत्य केलं होतं तो अगदी जवळचाच माणूस निघाला. त्या व्यक्तीने या दोन हसत्या खेळत्या मुलांबरोबर आणि त्यांच्या आईबरोबर एवढे भयंकर कृत्य का केलं हे ऐकल्यानंतर आपला थरकाप उडेल. 7 November 2025, Bharatnagar police station, Bhavnagar.
Station, Bharatnagar police station, Bhavnagar. Gujarat के भावनगर शहर के भारतनगर पुलिस स्टेशन पर assistant conservator of forest officer Shailesh Khambala घबराई हुई हालत में अपने इन लॉज के
या पोलीस स्टेशनला फॉरेस्ट ऑफिसर असलेले शैलेश Khambala घाबरलेल्या परिस्थितीमध्ये आले होते. शैलेश पोलिसांना सांगतो, त्याची पत्नी नयना, मुलगा भव्य आणि मुलगी प्रज्ञा हे कुठंच भेटत नाही. मी त्यांचा भरपूर शोध घेतला.
नैना और दोनों बच्चे पृथा और भव्य कहीं मिल नहीं रहे हैं।
शैलेशने पोलिसांना सांगितलं, 5 नोव्हेंबरच्या सकाळी तो मॉर्निंग वॉकसाठी घरामधून निघाला होता.
शैलेश ने बताया कि 5 नवंबर 2025 को गुरु नानक जयंती की सुबह वो वॉक के लिए निकला था, लेकिन जब वो वापस फॉरेस्ट कॉलोनी में बने अपने क्वार्टर्स आया तो घर पूरी तरह खाली था।
पण जेव्हा तो मॉर्निंग वॉक करून फॉरेस्ट कॉलनीमध्ये असलेल्या त्याच्या घरी आला तेव्हा त्याचं पूर्ण घर खाली होतं. घरामध्ये कोणीही नव्हतं. त्याला सुरुवातीला वाटलं त्याची पत्नी आणि दोन्ही मुलं कदाचित जवळच असलेल्या मंदिरामध्ये गेले असतील.
पहले उसे लगा कि उसकी वाइफ नैना अपने बड़े बेटे पृथा और छोटे बेटे भव्य के साथ सामान लेकर वापस अपने घर के
दिवाळीच्या सुट्टीनिमित्ताने पत्नी नयना आणि दोन्ही मुलं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सरकारी क्वार्टर्समध्ये राहत असलेल्या शैलेशच्या घरी आले होते. 5 नोव्हेंबरला मुलांची सुट्टी संपणार होती आणि ते पुन्हा आपल्या सुरतला जाणार होते. पण त्याच दरम्यान शैलेशच्या मोबाईलवरती पत्नी नयनाचा मेसेज आला. त्या मेसेजमध्ये नयनाने लिहिलं होतं, मी या सर्वापासून दूर जात आहे, दोन्हीही मुलं माझ्याचबरोबर आहे आणि आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करू नका. हा मेसेज वाचल्यानंतर शैलेशने लगेचच पत्नी नयनाच्या मोबाईलवरती फोन केला, पण तिचा नंबर स्विच ऑफ लागत होता. असं पाहिलं तर भावनगरपासून सुरतचं अंतर फक्त 6 तासाचंच होतं. त्यामुळं शैलेशने आणखीन थोडा वेळ पत्नी आणि मुलांची वाट पाहिली आणि त्यानंतर सुरतमध्ये राहत असलेल्या आपल्या नातेवाईकांना फोन केले. पण नयनाबद्दल आणि दोन्ही मुलांबद्दल कोणतीच माहिती मिळाली नाही. संध्याकाळ होऊन गेले, नयनाचा मोबाईल अजूनही स्विच ऑफच लागत होता. त्यामुळं शैलेशची चिंता आणखीन जास्त वाढली. त्याने लगेचच नयनाच्या भावाला फोन केला. सकाळपासून काय घडलं ती सर्व माहिती सांगितली. हे ऐकून नयनाच्या कुटुंबातील सर्वांनाच धक्का बसला. नयनाच्या कुटुंबामधील आई, वडील, भाऊ हे लगेचच सुरतमधून भावनगरला निघाले आणि ज्या ठिकाणी शैलेशचं सरकारी क्वार्टर आहे तिथं आले. नयनाच्या घरामधील सर्वच जण शैलेशबरोबर मिळून नयना आणि दोन मुलांचा शोध घेऊ लागले. बस स्टँड, रेल्वे स्टेशन, मंदिराचा परिसर सर्वच जागेवरती नयना आणि दोन मुलांचे फोटो दाखवून लोकांकडं विचारपूस करत होते.
पण कुठेही त्यांचा पत्ता लागला नाही. नयना आणि दोन मुलांबरोबर काही विपरीत घडलं नसेल ना, ही शंका नयनाचे आईवडील, भाऊ आणि तिचे पती शैलेश यांच्या मनामध्ये येऊ लागली. त्यामुळे त्यांनी लगेचच भावनगरमध्ये असलेल्या भारतनगर पोलीस स्टेशनला धाव घेतली. पत्नी आणि दोन मुलं बेपत्ता असल्याची तक्रार नोंद करण्यात आली. पोलिसांनी ती तक्रार नोंद करून घेतली आणि तपासाला सुरुवात केली. जेव्हा या घटनेचं सत्य उलगडलं, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. फॉरेस्ट डिपार्टमेंटला ऑफिसर असलेले 39 वर्षीय शैलेश यांचं 15 वर्षा अगोदर लग्न नयना यांच्याबरोबर झालं होतं. लग्नानंतर त्यांना दोन मुलं होते, 13 वर्षीय प्रज्ञा आणि 9 वर्षीय भव्य. या 15 वर्षामध्ये शैलेशची पोस्टिंग वेगवेगळ्या जागेवरती झाली. त्यामुळं नयना आणि त्यांचे दोन्ही मुलं शैलेशच्या जॉईंट फॅमिलीबरोबर सुरतमध्येच राहत होते. आणि 2024च्या एंडिंगलाच शैलेशची पोस्टिंग नुकतीच गुजरातमधील भावनगरमध्ये झाली होती. शैलेश फॉरेस्ट डिपार्टमेंटला होते, त्यामुळं घरी जाण्यासाठी क्वचितच वेळ मिळायचा. त्यामुळे जेव्हा जेव्हा मुलांना सुट्टी असायची तेव्हा पत्नी प्रज्ञा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन शैलेशच्या क्वार्टर्समध्ये राहण्यासाठी यायचे. नेहमीप्रमाणे यावेळेस देखील दिवाळीच्या दरम्यान मुलांच्या सुट्टीच्या वेळेस नयना दोन्ही मुलांना घेऊन भावनगरमध्ये असलेल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सरकारी क्वार्टर्समध्ये आले होते. ते सरकारी क्वार्टर्स शैलेशला राहण्यासाठी सरकारमार्फत देण्यात आलेलं होतं. 7 नोव्हेंबर 2025 पोलिसांनी आधार कार्डपासून फोटोपर्यंत सर्व माहिती कलेक्ट केली. त्यानंतर भावनगरमधील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ती माहिती आणि तिघांचे फोटो पाठवण्यात आले. याचबरोबर पोलिसांची एक टीम शैलेश ज्या सरकारी क्वार्टर्समध्ये राहत होता तेथील CCTV footage collect करण्यासाठी गेली, तर पोलिसांची दुसरी टीम मोबाईलचे CDR काढण्यासाठी, तर तिसरी टीम शैलेशच्या कुटुंबातील लोकांची विचारपूस करायला लागली. पोलिसांच्या तपासाला 24 तास होऊन गेले होते, पण पोलिसांना यामध्ये एकही असा पुरावा मिळाला नव्हता जेणेकरून नयना आणि दोन मुलांचा पत्ता लागेल. पण दुसऱ्या दिवशी 8 जानेवारीला शैलेशने पोलिसांना माहिती दिली, तेथील सेक्युरिटी गार्डने नयना आणि दोन मुलांना रिक्षाने जाताना पाहिलं होतं. फायनली पोलिसांना थोडा तरी काहीतरी क्लू मिळाला. पण पोलिसांना त्याच दरम्यान असा क्लू मिळाला ज्याने सर्वजण हैराण झाले. नयना आणि दोन्ही मुलं शैलेशकडं सरकारी क्वार्टर्समध्ये राहण्यासाठी आले होते, पण तेथील CCTV फुटेजमध्ये कुठेच दिसत नव्हतं नयना आणि तिची दोन्ही मुलं कुठे बाहेर गेलेत म्हणून. विशेष म्हणजे नयना यांच्या मोबाईलचं लोकेशन फॉरेस्ट कॉलनीच्या बाहेरही दाखवत नव्हतं. मग सेक्युरिटी गार्डने कोणत्या आधारावरती सांगितलं होतं त्याने रिक्षाने जाताना पाहिलं होतं? त्या सेक्युरिटी गार्डची पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळेस त्या सेक्युरिटी गार्डने उत्तर दिलं, हो, मी रिक्षाने जाताना त्यांना पाहिलं होतं. इकडे नयनाचा पती शैलेश हा पोलिसांच्या टचमध्ये होता. पत्नी आणि मुलांचा शोध कुठपर्यंत आलाय तो पोलिसांना नेहमी विचारायचा. काही दिवसानंतर शैलेश आपल्या कामामध्ये लागला आणि पोलिसांकडे विचारपूसही कमी झाली. शैलेशने पोलिसांना सांगितलं, मला ड्युटी असते, मला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं. ज्या व्यक्तीची पत्नी आणि दोन मुलं बेपत्ता आहेत असा व्यक्ती सांगतोय मला ड्युटीला जावं लागतंय, ड्युटी महत्त्वाची, ही गोष्ट पोलिसांना खटकली. त्यामुळे पोलिसांचा सर्वात अगोदर संशय शैलेशवरतीच गेला. पोलिसांनी सर्वात अगोदर शैलेशच्या मोबाईलचा CDR काढला. त्या CDRमध्ये, त्या कॉल लिस्टमध्ये पोलिसांना एक नंबर सारखा सारखा दिसला. तो नंबर होता शैलेश ज्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला काम करत होता तिथेच असलेल्या त्याच्या ज्युनियरचा. नंबर होता अमित वानियाचा. अमित वानियाला पोलिसांनी चौकशीसाठी जेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा असा धक्कादायक खुलासा झाला ज्याच्यावरती विश्वास ठेवणंही कठीण होतं. 16 नोव्हेंबर 2025 या दिवशी पोलिसांनी ज्या अमित वानियाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं त्याला बरोबर घेतलं JCB, dog squad आणि एक फॉरेन्सिक टीम घेऊन शैलेश ज्या क्वार्टर्समध्ये राहत होता त्याच्या पाठीमागं असलेल्या निर्जन स्थळी गेले. इकडे नयनाच्या आईवडिलांना, शैलेशच्या कुटुंबातील लोकांना पोलिसांनी माहिती दिली होती. पोलिसांनी त्या परिसरामध्ये दोन खड्डे खांदायला सुरुवात केली. पण जवळजवळ 5 फूट खड्डा खांदला तरी देखील काही सापडलं नाही. शेवटचा प्रयत्न म्हणून खड्डा आणखीन खोल करण्यात आला. तेव्हा अचानक हवेमध्ये एक दुर्गंधी पसरली, कारण की त्या खड्ड्यामध्ये एका महिलेचा मृतदेह होता. अक्षरशः मृतदेह सडला होता आणि प्रचंड दुर्गंधी येत होती. नयनाचा मृतदेह बाहेर काढताच आई वडील आणि तिथं उपस्थित असलेल्या लोकांना धक्का बसला. पण हे दुःख त्यांचं इथंच थांबणार नव्हतं. दुसरा खड्डा खांदण्यात आला तेव्हा त्या खड्ड्यामध्ये दोन मुलांचा मृतदेह होता. ते मृतदेह होते मुलगी प्रज्ञा आणि मुलगा भव्य यांचे. पोलिसांनी वेळ वाया न घालता तिघांचेही मृतदेह भावनगरमध्ये असलेल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. यानंतर पुरावे जमा करण्यासाठी पोलिसांची एक टीम डॉग स्क्वॉडला घेऊन शैलेश ज्या क्वार्टर्समध्ये राहत होता त्या ठिकाणी गेले. जसे शैलेशच्या बेडरूममध्ये डॉग स्क्वॉड घेऊन गेले, तिथे गेल्यानंतर ते जोरजोरात भुंकायला लागले. अचानक त्या डॉगच्या स्वभावामध्ये बदल झाला. पोलिसांना त्या बेडरूममधून काही पुरावे मिळाले. पोलिसांनी आणखीन जास्त वेळ वाया न घालता नयनाचे पती आणि दोन मुलांचे वडील शैलेश खंबाला या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं. तिकडे नयना आणि दोन्ही मुलांचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मृतदेह कुटुंबाच्या हवाली करण्यात आले. कालपर्यंत जी आई आणि दोन मुलं बेपत्ता होते त्यांना पाहण्यासाठी कुटुंबातील लोकांच्या डोळ्यामध्ये फक्त अश्रू होते. शैलेशला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी चालू केली. त्याने पोलिसांना सांगितलं, दिवाळीच्या सुट्टीमध्ये नयना आणि दोन मुलं जेव्हा सरकारी क्वार्टर्समध्ये राहण्यासाठी आले होते तेव्हा त्यांच्यामध्ये वाद झाले. पत्नी नयना शैलेशला म्हणत होती, आता इथून पुढे आम्ही सर्व तुमच्याबरोबरच राहणार, पण शैलेशचं म्हणणं होतं, तू मुलांबरोबर सुरतमध्ये आईवडिलांकडेच राहा. या कारणावरून शैलेश आणि पत्नी नयना यांच्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्याने रागाच्या भरामध्ये पत्नीची हत्या केली. त्याची मुलं ही घटना बाहेर सांगतील म्हणून त्याने मुलांना देखील मारलं. पण शैलेशने पोलिसांना जे काही सांगितलं ते सर्व खोटं होतं. ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली होती. पोलिसांनी शैलेशचा जो CDR काढला होता त्यामध्ये सर्वात जास्त शैलेशने त्याच्या ज्युनियरला फोन केले होते. त्याची चौकशी केल्यानंतर त्याने पोलिसांना सांगितलं, शैलेशने 2 नोव्हेंबरलाच JCBच्या साहाय्याने 2 मोठे खड्डे खांदायला सांगितले होते. मग पोलिसांपुढे प्रश्न हा होता, 5 नोव्हेंबरला जर त्यांची हत्या झाली तर 2 नोव्हेंबरला खड्डे का खांदले गेले? हीच गोष्ट जेव्हा शैलेशला पोलिसांनी सक्तीने विचारली आणि त्यांच्या पद्धतीने विचारली तेव्हा शैलेशने सर्व काही गुन्हा कबूल केला आणि ते भयंकर सत्य सांगितलं. 2022मध्ये शैलेशचं ट्रान्सफर दुसऱ्या जागेवरती झालं होतं. तेव्हा तिथे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये असलेली त्याच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान फिमेल स्टाफबरोबर त्याची मैत्री झाली होती. त्या मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमामध्ये झालं. शैलेशची पत्नी नयना आणि दोन्ही मुलं सुरतमध्ये सासू सासऱ्यांबरोबर राहत होते. त्यामुळं शैलेश इकडे मनमोकळ्याप्रमाणे आपल्या प्रेयसीला भेटत होता. त्याला आपल्या पत्नीचा आणि मुलांचा कधीही अडथळा निर्माण झाला नाही. पण शैलेशचा ट्रान्सफर जेव्हा भावनगरमध्ये झालं तेव्हा त्याची पत्नी आणि मुलं नेहमी सुट्टीला त्याच्या घरी येऊ लागले. त्यामुळं शैलेश ज्या फिमेल स्टाफवरती प्रेम करायचा त्यांच्यामध्ये अडथळा निर्माण होऊ लागला. शैलेशला त्याचं कुटुंब आता एक मोठी अडचण वाटू लागली. नोव्हेंबर महिन्यामध्ये जेव्हा नयना आणि दोन्ही मुलं त्याच्याकडे सुट्टीसाठी आले होते तेव्हा नयना आणि शैलेश या दोघांमध्ये वाद झाले होते. नयनाने स्पष्टपणे सांगितलं होतं, आता मी सासू सासऱ्यांबरोबर राहणार नाही, तुझ्याचबरोबर राहणार आणि इथेच राहणार. ते ऐकून शैलेशला आणखीन जास्त राग आला. जर पत्नी आणि मुलं इथं राहिले तर मला प्रेयसीला भेटता येणार नाही. शैलेश ज्या फिमेल स्टाफवरती प्रेम करत होता ती फिमेल स्टाफ देखील शैलेशवरती तेवढंच प्रेम करत होती. त्यामुळं शैलेशने आणि त्याच्या प्रेयसीने एक प्लॅन बनवला, हा देश सोडून दुसऱ्या देशामध्ये सेटल व्हायचं. त्यासाठी त्यांनी पासपोर्ट देखील तयार केले. शैलेशने आपल्या ज्युनियरला 2 नोव्हेंबरला सांगितलं, या परिसरामध्ये JCBच्या साहाय्याने 2 मोठे खड्डे खांद. 2 नोव्हेंबरलाच ते खड्डे खांदले होते, पण शैलेशने प्लॅनिंग केला तो 5 नोव्हेंबरला. पत्नीच्या मुलाच्या जेवणामध्ये बेशुद्धीचं औषध टाकलं. ते बेशुद्ध झाल्यानंतर त्यांना त्या खड्ड्यामध्ये जिवंतच पुरलं. पण तरीही त्याला संशय झाला, जर मुलं आणि पत्नी वाचली तर मोठी पंचायत होईल. म्हणून शैलेशने पत्नी आणि मुलांना पुन्हा खड्ड्यातून बाहेर काढलं, त्यांची गळा दाबून हत्या केली आणि पुन्हा त्यांना खड्ड्यामध्ये पुरलं. फक्त आणि फक्त शैलेशने दुसऱ्या बाईच्या प्रेमासाठी आपलं संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त केलं. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.